नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी कोणाचं वातावरण आहे, भारताच्या पंतप्रधानपदी नेमकी कोण विराजमान होईल ह्याचा आढावा घेत असताना आपण आता बागलाण तालुक्यातील कोटबेल या गावामध्ये आलेलो आहोत. या गावामध्ये देखील आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मागे एक किराणा दुकान आहे, तिथे ग्रामस्थ उभे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, आपलं नाव काय?
शांताराम खैरनार.
याच गावाचे का?
हो, कोटबेलचाच आहे.
काय वाटतं, देशाच्या पंतप्रधानपदी कोण विजयी होईल?
यायला तर मोदीच पाहिजे, कारण समजा आपल्या समस्या जरी आहेत त्या किरकोळ शेतकऱ्यांना पाहिजे, हे भाव पाहिजे, पण देश सांभाळण्यासाठी माझ्या तरी मते पंतप्रधानांची गरज आहे, नरेंद्र मोदी साहेब.
असं काय वाटतं की परत नरेंद्र मोदी आपण 10 वर्ष दिलेले आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेले नाही, आता कुठे ते बदल परिवर्तन पाहावं असं वाटत नाही का आपल्याला?
प्रयत्न तो करतोच आहे, पण त्याला वेळ लागेल. आपलं कुठून सांभाळायला सुद्धा टाईम लागतो, तसा त्याला पण अजून टाईम लागेल, पण एक दिवशी नक्कीच क्लिअर करतील ते सगळ्यांचं भवितव्य.
आता आपले धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप भारतीय जनता पार्टीकडून सुभाष बाबा भामरे उमेदवारी करत आहेत, महाविकास आघाडीकडून शोभाताई बच्चाव. काय वाटतं, कोण विजय होईल?
शक्यता बाबाच येतील.
आता का बाबांकडून का अपेक्षा?
असं आहे, आपलं जर मतदान करायचं ठरवलं, आपलं एकमेक आहे, कुठलाही उमेदवार उभा करा तुम्ही, आपण भारतीय जनता पार्टीलाच मतदान करतो. त्याच्यामुळे दुसऱ्याचं काही सांगता येणार नाही, पण हिंदूंनी त्यालाच मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं.
ठीक आहे, हिंदुत्वाचा मुद्दा अगदी योग्य आहे, परंतु विकास कामांच्या बद्दल बाबांनी केलेत का? विकासात्मक दृष्टिकोन भाजप सरकारने केलेत का कामं?
चालू आहेत विकास, आता करतायत हळूहळू.
आपल्या गावामध्ये झालेत का विकास काही?
झालेत ना, किरकोळ चालूच आहे.
नक्कीच विकास कामे चालू आहेत, पण हिंदुत्वाच्या मुद्द्यांवरती भारतीय जनता पार्टीच पाहिजे असं या माध्यमाचं म्हणणं आहे. ताई, आपलं नाव काय?
रोहिणी अविनाश किरणार.
काय करत आहे आपण?
दुकानाचा व्यवसाय.
शेती?
शेती पण आहे ना आमची.
शेती पण आहे आपली. काय वाटतं, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
त्या बाबांनी जे सांगितलं ते तंतोतंत खरं आहे. काही मला पण त्या बाबांनी जे सांगितलं ते त्याच मताची मी पण आहे.
तुम्हाला काय वाटतं? देशाच्या पंतप्रधान राहुल गांधी, नरेंद्र मोदी काही कोणी पाहिजे, काय वाटतं?
नाही, नरेंद्र मोदीच पाहिजे. हो.
काय वाटतं, असं काय वाटतं, महिलांसाठी केले का त्यांनी काम?
याच्यावर मी काय सांगू शकते आता? महिलांसाठी काय सर्व जे करतात ते एकदम व्यवस्थितच निर्णय घेऊन करतात, काही प्रॉब्लेम नाही.
मोदी साहेब जे निर्णय घेतात ते व्यवस्थितच घेतात असं या ताईने या ठिकाणी सांगितलेलं आहे. समोर हा बसस्टँड आहे आणि बसस्टँडवरती अनेक प्रवासी आपल्याला दिसत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. देशाच्या पंतप्रधानपदी कोण, धुळे लोकसभेच्या खासदारपदी कोण, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बाबा, काय नाव,
दिलीप.
कुठून आले आपण?
हां, इथलेच.
कुठले आपण, कुठे चालले आता? चालले. काय वाटतं देशाच्या पंतप्रधानपदी कोण विजयी होईल?
विजय कोण होईल असं मोदीच होईल. वारा मोदीनं बी शे काही काँग्रेसना बी चावळतस गंचेस, पण मोदी मोदी चांगला गडी शे.
तुम्हाला काय वाटतं कोण पाहिजे झालं पाहिजे? मोदी झाले पाहिजे का हो बाबा, असं का बरं? झाले का विकास कामं झाले?
मग चांगला माणूस आहे.
आता आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आपले हे गाव येत असतं. सुभाष भामरे हे भाजपाचे उमेदवार आहेत आणि शोभाताई बच्छाव या काँग्रेसच्या उमेदवार आहेत. काय वाटतं कोण विजयी होईल?
विजय आता कल असं आहे, कोण काय चावळस कोण काय चावळस. हां, सुभाष बाबा ही बहुतेक 100. हां,
झाले का 10 वर्षामुळे वाटतं का तुम्हाला कामं झालेले नाही?
सुभाष बाबानं कामं करायला आहेत ना.
बाबांनी काम झालेलं केलेलं आहे, बाबाच येतील असं या काकांनी या ठिकाणी सांगितलं. दादा, काय वाटतं लोकसभेची निवडणूक सुरू आहे, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
लोक इतके हुशार झालेत, केव्हाही ते अभ्यास करता कोणता नेता कोणतं काम व्यवस्थितपणे पार पाडतं, समस्या लोकांच्या जाणता, त्यानुसार काम केले ना ते 100% तो उमेदवार निवडून येणार.
पण काय वाटतं तुम्हाला कोण पाहिजे देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
प्रत्येक जो निवडून येतो ना प्रत्येकाचा आम्हाला फक्त, आम्ही लोकल माणसं आहोत, प्रत्येकाचा आम्हाला फक्त आशा असते का हा निवडून आला आपलं हे काम होईल. शेवटी ते पंचवार्षिक लांबून जाते, त्याच्यानंतर दुसरा इलेक्शन लागलं का तेव्हा आणखी हा येईल. पण जो निवडून आला ना त्याने व्यवस्थितपणे काम करावं, लोकांच्या निदर्शनात आलं पाहिजे हा नेता चांगला आहे बुवा असं, तो कधीच हारणार नाही.
आता धुळे लोकसभेचे आपलं हे गाव धुळे लोकसभेमध्ये असतं, काय वाटतं कोण या ठिकाणी खासदार पाहिजे? विकास कामं झाले आहेत का 10 वर्षात की परिवर्तन पाहिजे आपल्याला?
सुभाष बाबांनी सांगितलेलं आहे आम्हाला हे काम करू ते करू, सर्व आश्वासनावरच आहे ते काम चालू आहे त्यांचं आज रोजी सर्व मिटिंगांमध्ये सर्व. पण ते झालं तेव्हा समजू आम्हाला जास्त समस्या कोणते पाट कॅनलचा विषय आहे, तेवढा निघाला ना कधीच ते हारणार नाही.
तो पाणीचा जर विषय संपला तर कधीच बाबा हे हरणार नाही. पण काय वाटतं ते पाणीची प्रोसेस कुठेपर्यंत आलेली आहे? काय ते पाट कॅनलची पाण्याची प्रोसेस कुठेपर्यंत आली?
बोला द्या ना ते.
बोलतील ना ते, बोलतील ना.
नाही, बस एवढंच माहिती.
नक्कीच या ठिकाणी अजून काही ग्रामस्थ आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत. बाबा, काय वाटतं देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
जे आमले फक्त कुणबीनं आरक्षण पाहिजे आपल्याला, दुसरं काही घेणं देणं नाही. कुठली कोणी बी होणं तरी चालेल, पण आमले मराठा असले आरक्षण पाहिजे. हो, एकमेव जो राहील त्याले आमले पाठिंबा जो दी त्यालेच आम्ही मतदान करू.
नक्कीच मराठा आरक्षणाला जो पाठिंबा दिला त्यांना तुम्ही मतदान करणार आहेत. जरांगे पाटील साहेबांनी मोठं आंदोलन छेडलं होतं मराठा आरक्षणासाठी, पण त्यांच्याकडून काही आदेश आलेले आहेत का, या पक्षाला मतदान करा, या उमेदवारामागे उभे राहा?
नाही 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 नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
मग तरी तुम्हाला कोण वाटतं की तुमचा मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडू शकतो बा पुढे?
आम्हाला जो आता सगळ्यांनी असं केलं ना, बगळघातकीपणा केलेलं आहे, बरोबर. फक्त आश्वासन दिलं, 10% देऊ, 10% दिले, ते बी प्रायव्हेटले दिले. आम्हाला OBCमध्ये आरक्षण पाहिजे.
आपल्याला OBC म्हणून आरक्षण पाहिजे. आता तुम्ही त्यावेळेस या ठिकाणी खासदारला मदत करणार, खासदार निवडून जाईल, त्यावेळेस तिथे पंतप्रधानपदी आणि देशाचं या ठिकाणी सरकार बसणार आहे. मग तुमचा खासदार कोण असला पाहिजे तो तुमचे प्रश्न वरती मांडेल?
नाही नाही, आम्हाला जो सहाय्य करेल ना तो आमचा हे होणार.
आता कोण वाटतं तुम्हाला सहाय्य करेल? आता शोभाताई बच्छाव हे काँग्रेसकडून उभे आहेत, डॉक्टर सुभाष भामरे हे भाजपकडून उभे आहेत. तुम्हाला कोण वाटतं की तुमचे मुद्दे मांडू शकता?
नाही, ते जे जरांगे पाटील सांगतील ना आम्हाला, त्यांना पाठिंबा आमचा राहील.
आता आपलं चौथ्या पाचव्या टप्प्यामध्ये इलेक्शन आहे, 20 तारखेला आपली या ठिकाणी मतदान पार पडणार आहे. मग तोपर्यंत काय वाटतं तुम्हाला, कोणा तुम्ही
होईल ना, होईल ना, होईल ना, थोडं थोडं काहीतरी होईलच, काहीतरी विचार होतीलच, सांगतीलच, होईल चर्चा, आज ना उद्या होणारच आहे.
जरांगे पाटील साहेब ज्यांना सांगतील त्यांच्याशी त्यांना आपण मतदान करणार, त्यांना सहकार्य करणार, जो मराठा आरक्षणावरती बोलेल त्याच खासदारला आम्ही मतदान करणार असे या बाबांनी सांगितले आहे. जनतेचा कौल आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. कोटबेल गावामध्ये आपण आहोत. या ठिकाणी बागलाण तालुक्यामध्ये हे गाव येत असतं, धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये गाव येत असतं. या आजीबाई या ठिकाणी उभ्या आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आजी, काय नाव आपलं?
नाही नाही.
आजी त्या बोलायला नाही मिळत आहेत. या ठिकाणी काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, काय नाव आपलं?
दादाजी आहे रे.
काय वाटतं दादा, देशाच्या पंतप्रधानपदी कोण विजय होईल?
मोदीच होईल बा.
मोदी आले
आले पाहिजे नाही, होतीलच ते.
हो, होतीलच, पण झालेत का विकास कामं झालेत?
आमच्या गावात विकास कामं म्हणजे पाणी पेयजल योजना वगैरे 1 कोटी 75 लाखाचं काम वगैरे, रस्ते वगैरे सगळे काम एकदम चांगल्यापैकी भामरेने केलेले आहेत. म्हणजे
मग आता या ठिकाणी डॉक्टर शोभा बच्छाव हे काँग्रेसकडून उमेदवारी करत आहेत, भाजपकडून डॉक्टर सुभाष बाबा भामरे आहेत. एकंदरीत काय वाटतं, कोणाला आपला कौल जातोय?
यावेळेस जवळजवळ टपच राहील, दोघांचे जवळजवळ टप राहणार आहे यावेळेस, टपमध्येच राहील जवळजवळ. पण भामरेचे भरपूर कामं झालेले आहेत आमच्याकडं, म्हणून थोडं हे राहील बुवा. भामरेंना चांगल्यापैकी आमच्या गावात प्रोत्साहन राहील बुवा असं. खूप कामं झालेले, रस्ते वगैरे, पाणीचं, प्यायचं पाणीचा प्रश्न खूप सोडलेला आहे त्यांनी, असं सगळेच कामं खूप चांगले केलेले आहे त्यांनी.
सर्वच कामं खूप चांगले केलेले आहेत. सुभाष बाबा भामरे यांना या ठिकाणी आम्ही कौल देऊ असं या ठिकाणी बांधवांचं म्हणणं आहे. ताई, काय नाव आपलं?
वंदना आहिरे.
काय वाटतं, देशाच्या पंतप्रधानपदी कोण होईल?
होईल ना, पंतप्रधान होईल ना तर ना ते.
कोण होतील?
मोदी साहेब.
मोदी साहेबच होतील.
हो.
का हो आजी?
मग ते पैसे देते ना, बायांच्या खात्यावर टाकून देता काही.
पगार चालू आहे का आपला?
नाही हो, कशाचे पगार आणि पुगार. <chuckles> देता रोजगार हमींना कामं देता, ते पैसे देतात, त्याच्यामुळे होतील. हम्म, ठीक आहे.
नक्कीच. विकासात्मक दृष्टिकोनातून
या दादांकडे घेते, चांगलं भाषण देतात ते.
अजून काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, काय नाव आपलं?
रवींद्र दामू खैरनार.
काय वाटतं दादा, आपलं धुळे लोकसभाचे या ठिकाणी धुळे लोकसभामध्ये आपलं गाव येत असतं. या ठिकाणी सुभाष भामरे हे भाजपाचे उमेदवार आहेत, शोभाताई बच्छाव काँग्रेसचे उमेदवार आहेत. काय वाटतं, आपल्या गावातून कोणाला कौल जातो?
सुभाष भामरे.
सुभाष भामरेंना. का हो बाबा?
कामं चांगले केले त्यांनी. शेड वगैरे, आमचे रस्त्याचं काम, हे पुलाचं काम झालं, डांबर झाला. परत आमचे नळी धरणामध्ये MI टँकचा प्रस्ताव टाकला, तेही त्यांनी मंजूर केलं. त्याच्यामुळं आमचं त्याच्यावर चांगला विश्वास आहे.
परंतु आता बाबा 10 वर्ष आपण दिले होते सुभाष बाबा भामरे यांना, आता कुठे परिवर्तन पाहिजे, नवीन उमेदवार पाहिजे असं वाटलं नाही का आपल्याला?
नाही, आम्हाला काँग्रेस नको पाहिजे असं वाटतं.
अच्छा, काँग्रेस नको म्हणून भाजपा पाहिजे. बाबांकडून काय येणाऱ्या काळामध्ये काय अपेक्षा आहेत आपल्याला?
हेच आम्हाला फक्त पाणी प्रश्न सुटला पाहिजे आम्हाला. हे हरणबारीहून पाईपलाईनद्वारे पाणी येणार आहे, ते पाणी आलं पाहिजे एवढीच.
पाट काढलेला आहे, तो पाट क्लिअर झाला पाहिजे.
हो, पाटचं पाणी महत्त्वाचं आहे.
पाट आता नवीन ते मंजूर केलेला आहे तो पाट.
त्यांनी आश्वासन दिलं आहे की 100% पाणी हे करू बा, सतमान्यापर्यंत पाणी पोचवू असं आश्वासन दिलं.
नक्कीच जो 8 नंबर पाटचारीचा जो विषय आहे तो देखील या गावांना प्रभावित करणारा आहे. डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या माध्यमातून हे जलसिंचनाचे कामं या मतदारसंघामध्ये झालेले आहेत आणि ह्या कामांमुळे कुठेतरी सुभाष बाबा भामरे यांना आम्ही साथ देऊ, यांना मतदान करू अशा प्रतिक्रिया या बांधवांच्या आहेत. अजून काही बांधवांशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत जनतेचा कौल नेमकी काय आहे आणि धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी त्यांना कोण पाहिजे या संदर्भात आपण आढावा घेत आहोत. जनतेचा कौल जनतेपर्यंत, आवाज जनतेपर्यंत हे ब्रीद वाक्य घेऊन प्रबंध महाराष्ट्र असते आणि आपण आता सटाणा तालुक्यातील कोटबेल या गावामध्ये आहोत. या ठिकाणी दुकानात काही ज्येष्ठ नागरिक दिसत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यांच्या मनातील खासदार कोण, त्यांच्या मनातील पंतप्रधान कोण. दादा, काय नाव आपलं?
केशव शंकर देवरे.
आता लोकसभेची निवडणूक चालू आहे, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
राजीव गांधी.
राजीव गांधी ते स्वर्गीय झाले आता.
ना त्यांचे कोणते भाऊ काय राहुल गांधी.
राहुल गांधी. अच्छा. दादा, काय नाव आपलं?
नानाजी सुखदेवाई, माजी सरपंच, आखतवाडे.
बाबा, काय वाटतं देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
काय भाजपच पाहिजे ना हो, चांगलंच आहे ते.
पाहिजे.
काय 400 रुपये ना गॅस 1100 1150 गॅस चालली जा हो. आज तेल 150-200 रुपये किलोशी, काय स्वस्त ना काय, जाऊ दे त्यातले मतदान करा ना भाजपला. मग
धुळे लोकसभेचे काय, धुळे लोकसभेचं काय कंडिशन राहील? धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये काय कौल मिळेल?
मी काय सांगत, कोणी कराय का ना, फक्त आपण काँग्रेस पाहिजे, बाकी काहीच नाही.
कोणी असो तरी आम्हाला काँग्रेस पाहिजे आणि आम्ही काँग्रेसलाच मतदान करू असं या प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत.
त्या मत आहे.
बाबा काय नाव?
त्या बोल जा.
तरुण आहेत, तरुण हे देशाचं भवितव्य मानलं जातं आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये ही लोकसभा ची निवडणूक आहे ही महत्त्वाची का आहे की येणाऱ्या काळामध्ये नक्कीच भारताला एक नवीन दिशा देण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये यातून मदत होणार आहे. दादा काय नाव आपलं?
कार्तिक खैरनार.
काय वाटतं देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपण?
अजून काय निश्चित सांगता नाही येणार.
आता आपलं धुळे लोकसभेचं काय वातावरण?
अजून नाही.
अजून नाही काय
बरं का?
झालेत का 10 वर्षात कामं झालेत का आपले?
पाहिजे तसे खास नाही.
पाहिजे तसे खास कामं झाले नाही.
नाही.
बाबा आता धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं गाव येत असतं, या ठिकाणी काँग्रेसकडून शोभा बच्छाव उमेदवारी करीत आहेत आणि भाजपाकडून या ठिकाणी डॉक्टर सुभाष भामरे, काय वाटतं कोण विजयी होईल?
विजय इथं जो माझ्या गावामध्ये कोणता काय त्याचं नाव सांगितलं मी, हां, तुषार शेवाळ्याला तिकीट दिलं असतं 100% तिकीट सीट निघालं असतं ते, पण यांनी तिकीटमध्ये गोळ केलेला आहे, तेवढ्यामुळे ते एवढं सांगता येणार नाही.
म्हणजे शोभा बच्छावांना उमेदवारी ही आपण नाराज आहात?
हो, ती कशी नाशिक स्थानिक आहे, हा कसा ठिकाणावर होता. तुषार सोनवल्यालाच नाही, तुषार शेवाळ्याला तिकीट पाहिजे होतं.
काँग्रेसकडून तुषार शेवाळे यांना तिकीट पाहिजे होतं, परंतु शोभा बच्छाव यांना तिकीट दिल्यामुळे या ठिकाणी नाराजी व्यक्त होत आहे. पण वाटतं का याचे परिणाम भोगावे लागतील काँग्रेसला, वाटतं का?
भोगावं लागतील.
या ठिकाणी जे काँग्रेसने शोभाताई बच्छाव हे उमेदवार दिलेले आहेत, या ठिकाणी कुठेतरी तुषारदादा शेवाळे यांना उमेदवारी पाहिजे होती असं या बाबांनी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. आपण या कोटबेल गावाचा आढावा घेतला आणि या गावाचा आढावा घेत असताना संमिश्र प्रतिक्रिया या गावातून आपल्या बघवायास मिळाला. या ठिकाणी अनेक लोक बोलले की या ठिकाणी आम्हाला भाजपाचं सरकार पाहिजे, अनेक लोक बोलले या ठिकाणी आम्हाला काँग्रेसचं सरकार पाहिजे. विविध प्रतिक्रिया घेत असताना आपण विविध गावामध्ये जात आहोत आणि गावागावामध्ये जाऊन जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपण बागलाण तालुक्यातील या ठिकाणी कोटबेल गावामध्ये होतो आणि या ठिकाणी आपण जनतेचा कौल जाणून घेतला. याच प्रकारे आपण पुढील देखील दुसऱ्या गावामध्ये जाणार आहोत आणि त्या ठिकाणी जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. पुढील गावाचा रिपोर्ट बघण्यासाठी, पुढील गावाचा अहवाल बघण्यासाठी, पुढील गावाचा जनतेचा कौल बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.